तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक औषधी वनस्पती नेण्यासाठी जंगलामध्ये आलो होतो. तर सकाळी लवकरच आल्यामुळं खूपच उशीर झाला. आता वाजले तुम्हाला वाटतं का तरी दहा ते साडेदहा वाजायला आले. तर वनस्पती आपल्याला सापडली नव्हती, तर आत्ताशी आपल्याला वनस्पती सापडली ती. त्या वनस्पतीचं नाव आहे रगत रोड्याचा पाला. तर म्हणजे ते झाड आहे रगत रोड्याचं. तर त्या झाडाचा उपयोग कशासाठी केला जातो, तर मी तुम्हाला संपूर्ण मी आज ती माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या डोंगराच्या पायथ्याशी, बघा हा आहे मशिदीचा डोंगर. ह्या डोंगराच्या पायथ्याशी ते जे वर झाड दिसते त्या झाडाच्या तिथं समोरच आपल्याला एक रगत रोड्याचं झाड पाहायला मिळाले. तर ते झाड कसं दिसतं, त्याचा उपयोग काय केला जातो, कशासाठी केला जातो, त्याचा उपयोग म्हणजे हा जनावरांसाठी खूपच फायदेशीर आहे किंवा माणसांसाठी पण त्याचा उपयोग केला जातो. तर ते आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे की अशाच वनस्पती किंवा शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन म्हणा, सगळ्या गो गोष्टीवरती आपण व्हिडिओ टाकत राहणार आहे. तर संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतच राहणार आहे. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर अशा जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येत राहणार आहेत. तर मित्रांनो, जास्त उशीर न लावता आता आपण जाणार आहोत त्या वनस्पतीजवळ. तिचं नाव आहे रगत रोड्याचा पाला. तर मित्रांनो, चला तर तुम्हाला मी ते झाड दाखवतो. तर मित्रांनो, खूपच अवघड आहे. तू इथून गेला ना?
हा.
अरे पण हा कोयता घ्यायचा होता रे. हा बरं का, इथं कसं काय गेला रे? इथं कसं काय गेला तू? अरे यार बाबा, बेकार कामी बा. कोयता पडत होता बरं का. ओके, आता वर कर इकडं, वरती जाऊ ना आपण. कर स्टॉप कर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे प्रेरणा साबळे, हे बघा त्यांच्या पशी ते झाड आहे, हा रगात रोड्याचं झाड. आणि तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला मी दाखवतो किती खोल दरी, आणि एवढ्या दरीमध्ये जर आम्ही तर ऊन पडलो तर आमचा हातपाय तर नक्कीच मोडल. तर बघू शकता तुम्ही हे किती अवघड वर चढतात हे बघा. आपण झाडापाशी प झाडापर्यंत पोहोचलोय आणि त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आलोय रगात रोड्याच्या झाडापाशी. ए पकड बरं, हे बघा, हे आहे रगात रोड्याचं झाड.
कारण हे जास्त करून आहे ना बऱ्याच लोकांना माहिती आहे बरं का, पण लोक कोणी जाती नाही तिथपर्यंत. तर तुम्हाला मी आता हे आपण काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि हे डायरेक्ट दगडामध्ये बघा, दगडाच्या पार खोडापर्यंत पशीच हे उतरलेले. तर हे बघा, तर मित्रांनो याची माहिती तुम्हाला मी नंतर देतोच. तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, आपल्याला हा जो पाला भेटला हा आहे रगत रोड्याचा पाला. हे बघा, आणि आता आपण खाली उतरण्याच्या मार्गात आहोत. तर हे बघा खाली रस्ता तरी बघा किती बारीक चिवळ आहे. आणि हे बघा खाली जागेवरती कडा आहे. हे बघा जागेवरती कडा आहे. आणि आपण गेलो होतो कुठं, हे बघा इथे वरती गेलो होतो आणि इथं आपल्याला रगत रोड्याचा पाला सापडला. आता आपल्याला पाला सापडल्यानंतर आता आपण उतरायला सुरुवात केली, परंतु इतकं अवघड आहे की आपल्याला थोडं जपून चालायचं आहे. पुढं प्रणित साबळे गेलेत निघून, तर आता आपण पण त्यांच्याबरोबर चाललो आहे. हे बघा हा समोर आहे निमगिरीगड. हे अजून नाही का रे कुठं उकरलंय कशा नाही रे, काय तरी उकरलंय. हा हे बघ जागे खड्डे आहेत. हा असलच बघ, समोर बघायला मिळतो निमगिरीगड. आणि आता आपण बघा आलोय कुठं, हे बघा थोडं जास्त सापडाय पाहिजे होता रे, नाही का? हे इकडून झाला डेंजर वाटे बा, करणार तर जाईल इकडे खाली, लय अवघड आहे ते रे, नाही का? जवळ गेलो का यायला पार वर म्हणले हो. चल. तर मित्रांनो आज आपण आलो होतो म्हशीडी डोंगराच्या पायथ्याशी. तर आपण आलो होतो म्हणजे अशासाठी की आपल्याला ही औषधी वनस्पतीची खूप गरज होती. हिचं नाव आहे रगत रोड्याचा पाला. तर आज आपल्याला प्रत्यक्ष सापडल्याच आहे, कारण आपण सकाळी खूप लवकर आलो होतो. आता दहा ते अकरा वाजायला आलेत. तर आता खूपच धडपड केली आम्ही, तर आम्हाला हा रगत रोड्याचा पाला सापडला आहे. तर याचा उपयोग काय केला जातो तर मी हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर याचा पुढचा उपयोग हा कशासाठी केला जातो तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर मित्रांनो, पुढचा तुम्हाला व्हिडिओ जर बघायचीच असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे याचा याचा जो उपयोग आहे हा तुम्हाला मी दाखवणार आहे का बुवा कशासाठी याचा उपयोग केला जातो, हे काय अशी औषधी वनस्पती आहे. तर मित्रांनो, हे नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर भेटूया आपण अशाच नवीन एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तर थांबणार आहे. तर तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.